नमस्कार मित्रांनो, चोवीस ऑगस्टला एक भव्यदिव्य ओपन्स मैदान पार पडतंय, मोरया केसरी. अं, ठिकाण असणार आहे जोगवडी, मोरगाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. त्याचबरोबर क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. क्वार्टर फायनलला एक नंबरला अं, बक्षीस असणार आहे अकरा हजार, दोनला सहा, तर तीन तीनला पाच हजार. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे. मित्रांनो, या मैदानात आपण काही अ, पायऱ्या निवडल्या आहेत, तर आपण ते पाहूया. अ, विठ्ठल नानांचा तेजा, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा आपल्याला अ, शिरसोडीचा रायफलसोबत पाहताना दिसेल. त्याचबरोबर बैलगाडा क्षेत्रातील देव अ, विक्रमादित्य बकासुर, अ, बकासूरसोबत आपल्याला करुण एक्सप्रेस चिक्या पाहताना दिसेल. त्यानंतर सोन्या बावे साकारा, सोन्या बावे साकारा आपल्याला फौजीसोबत पा पाहताना दिसेल. त्यानंतर कळंबेचा शंभू, शंभू आपल्याला साईसोबत पाहताना दिसणार आहे. अं, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा लखन, लखन आपल्या चिमण्यासोबत पाहताना दिसेल. त्यानंतर अर्जुन, अर्जुनसोबत घरचा साज म्हणजेच कंदूरचा राजा पाहताना दिसेल. त्यानंतर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक, मथुर आपल्याला घोटचा सर्जासोबत पाहताना दिसेल. त्यानंतर अं, वाटेगावचा बादल, बादल आपल्याला हरण्या सातशे बावीस सोबत पाहताना दिसेल. त्यानंतर बैजा, बैजा शेवायाबांचा पाखरासोबत पाहताना दिसेल. त्यानंतर मोठ्या मैदानात मोठा असतात रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी, रायफलसोबत घरणिकेचा राजा पाहताना दिसेल. त्यानंतर बावधन बावधनकरांचा लक्षा, लक्षासोबत आपल्याला स्वरावजय मध्ये यांचा मथुर पाहताना दिसेल. त्यानंतर बकासूरच्या दावणीचा अं, जो मयूर शेठ यांच्या नियोजनात पळतो नाशिकचा शिक विराट, विराट आपल्याला घाणंदकरांचा बाब्यासोबत पाहताना दिसेल. त्यानंतर कॉकटेल, कॉकटेलसोबत आपल्याला तांडव पाहताना दिसेल. अं, वेगा शेठ पंचमी केसरी सर्जा, सर्जासोबत आपल्याला दुर्गा पाहताना दिसेल. त्यानंतर मानघरचं वादळ, वादळसोबत आपल्याला भिवघाट एक्स एक्सप्रेस वजीर पाहताना दिसेल. तर मित्रांनो, हे असे काही पायऱ्या आहेत, टॉप पायरे. अं, तर नक्कीच यातील काही अंदाजित पायऱ्या आहेत, यातील काही पायऱ्या जुळून येऊ शकतात. नक्कीच यातील पायरा कोण कोणता तुम्हाला पाहताना बघायला आवडेल, कमेंट करून नक्कीच सांगा. सर्वच नं नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात भेटू पुन्हा एकदा एक नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान एस टी एस लाईव्हला लाईव्ह लाईव्ह आपल्याला पा पाहायला मिळेल.